दोन्ही हात वर केले, जिचा पदर दुःशासनानं धरलाय तिनं दोन्ही हात वर केले आणि हात वर केल्यानंतर त्या ठिकाणी ती द्रौपदी त्या देवाला अडवायला लागली. देवाला म्हणायला लागली, देवा आजपर्यंत तुझी सेवा केली ना देवा, मग आज तुला या ठिकाणी माझ्या मदतीला यावं लागेल. का रे देवा माझी परीक्षा पाहतोय, तुला यावं लागेल देवा. तुकोबाराय म्हणतात आयुष्यामध्ये आल्यानंतर एकच काम करा, करी हेची काम, हेच काम करा. मग कुठलं काम सांगितलं? म्हणतात मना जपे राम राम, त्या देवाचा नामजप करा, हेच काम आयुष्यात करा. आता मला सांगा, आमच्या कामाचा जर विचार केला तर आम्ही कुठली कुठली कामं करतोय? पहिलं काम आहे आमचं, सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली की पहिलं त्या कट्ट्यावर जाऊन बसायचं आणि सगळ्या गावाचं, काही इमानदार माणसं आहेत. मी म्हटलं तिथं जाऊन काय करत? ते म्हणतात धुणं धुवायचं. नाही, खरंच आहे, आपल्याला सवय झाली आहे. पण तुकोबाराय म्हणतात अरे एवढं मौल्यवान आयुष्य तुला मिळालंय. मनुष्य देह अनमोल रे, मिट्टी में ना घोल रे. सांगतात हे मनुष्य देह अनमोल आहे, ते पुन्हा मिळणार नाही बाबा, आणि एकदा मिळालंय ना त्याचं काहीतरी सोनं करून घे म्हणतात. तुकोबाराय सांगत असताना तुकोबारायांचा विचार जर केला तर तुकोबाराय अधिकारी संत होते. तुकोबारायांचा अधिकार एवढा मोठा होता की तुकोबाराय जर रस्त्यानं चालले तर त्यांच्या पायाखालची माती विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. तुकोबारायांचा रोम रोम विठ्ठल विठ्ठल म्हणायचा. आणि तुकोबारायांच्या भक्तीचा भजनाचा जर विचार केला ना, तुकोबाराय उठताना, बसताना, झोपताना, सगळ्या गोष्टी करत असताना त्या भगवंताचं भजन करत होते. एवढं नामचिंतन करायचं तुकोबाराय, आणि त्यांचा अधिकार तेवढा होता. म्हणून तुकोबाराय अधिकारी संत आहेत आणि अधिकारी संतानं तुम्हा मला सांगावं, हे तुमचं आमचं परमभाग्य आहे. काय सांगतात तुकोबाराय? म्हटले आयुष्यात आल्यानंतर हेच काम करा म्हणतात. मग एक साधक तुकोबारायांकडे गेला आणि तो साधक तुकोबाराय म्हणतो, तुकोबाराय तुम्ही म्हणता हेच काम करा, हेच काम करा, अहो पण आम्ही आमची सगळी कामं सोडून हे काम करू, पण आमचा फायदा काय? आणि सध्याच्या युगामध्ये फायद्याशिवाय कामं, तुम्हाला कळावं म्हणून सांगते, महिला वर्ग लक्ष देऊ नाही का. 2 एकर तुमचा ऊस आहे आणि ऊस लावता लावता 2 एकर आता मात्र पूर्ण होत आलाय आणि फक्त असं एक थोडंसं अर्ध्या कासऱ्या इतकी तुमची जागा लावायची राहिली किंवा अर्धा दिवस निघेल एवढी जागा तुमची ऊस लावायची राहिली आहे. आणि राहिल्यानंतर आता मात्र अर्ध्या कामासाठी दुसऱ्या दिवशी शेजारणीला म्हणून पहा बरं, अगं सकू माझं थोडंसं काम राहिलंय ग, येतीस का मदतीला? शेजारणीनं सांगावं, नाही ग मला आज दुसऱ्याची इकडं बोलवलंय, आज मला तिकडे जायचंय. पण याच्याच ऐवजी तुम्ही म्हणा बरं तिला की माझं थोडंसं काम राहिलंय, त्याच्या बदल्यात तुला एका दिवसाचा पगार देते. कळतंय का? थोडंसं काम राहिलंय त्याच्या बदल्यात एका दिवसाचा पगार देते. आता येईल का नाही सखूबाई? इथे कोणी सखूबाई असेल तर त्या सोडू ना. मला सांगायचं तात्पर्य असं आहे, या ठिकाणी मोबदल्याशिवाय सध्याच्या युगात कामं होत नाहीत. तो साधकही तुकोबारायांना म्हणतो, तुकोबाराय आम्ही ऐकू तुमचं, म्हणताल ते काम करू, पण आमचा त्यात फायदा काय आहे? तुकोबारायांना हसू आलं आणि तुकोबाराय स्मित हास्य करून सांगतात, बाबा रे सध्या तू हे कामं करतोय ना, हे कामं तुझ्या इथल्या कामाची आहेत, पण मी जे काम सांगतोय ना ते तुला इथंही उपयोगीला येईल आणि तुझं देह गेल्यानंतर सुद्धा उपयोगी येईल ना, असं काम आहे. आणि याचा फायदा सांगतो ऐक, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका बरं. तुकोबाराय त्याचा फायदा सांगतात. तुकोबाराय म्हणतात, सध्याच्या जगामध्ये मला सांगा, तुमचे जवळचे नातेवाईक असतील, पाहुणे रावळे असतील, सखे सोयरे असतील, जे तुम्हाला आत्ता खूप चांगलं म्हणतात, ते 4 वर्षांना तुम्हाला चांगलंच म्हणतील याची गॅरंटी आहे का? महिला वर्ग, आज जी मैत्रीण आहे, भाजी केली तर मला दिल्याशिवाय खात नाही अशी मैत्रीण, पण 4 वर्षांना तीच तुमच्यासोबत चांगली असेल सांगता येईल? नाही येणार. त्या साधकानं सुद्धा तेच सांगितलं, म्हणले नाही सांगता येणार तुकोबाराय, आत्ताचं नाही सांगता येत तर पुढचं 4 वर्षानं काय सांगू, मला नाही सांगता येणार. तुकोबाराय म्हणतात हेच तर चुकतंय. आज ज्यांच्यासाठी आयुष्य जगतोय, हाडाचं काडी रक्ताचं पाणी करतोय, अशी माणसं 4 वर्षानं तुझ्यासोबत चांगले राहतील का नाही तुला नाही माहिती. पण मी जे काम करायला सांगतोय ना, ज्याला शरणागती, ज्याच्या शरणात जायला सांगतोय ना, त्या भगवंताचं जर तू शरणागती पत्करली आणि मी सांगतो ते जर काम केलं ना, तर तोच भगवान परमात्मा तुझ्या मागे पुढे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही म्हणतात. म्हणून हे काम कर, म्हणून हे काम कर. त्यावेळेस त्या साधकानं सांगितलं, तुकोबाराय बोलणं लई सोपं आहे, अहो पण असं काही आहे का उदाहरण की ज्याच्यासाठी भगवंतानं धावावं? तुम्ही म्हणता त्याच्या मागे पुढे देव उभा राहिला, अहो असं काय उदाहरण आहे? तुकोबाराय म्हणतात असे कित्येक उदाहरण आहेत की ज्यांच्यासाठी माझा भगवंत धावून गेलाय. ज्यांनी ज्यांनी भगवंताचं नाम घेतलंय त्याला कधी भगवंतानं नाराज नाही केलंय. त्याच्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक हाकेला माझा देव धावून आलाय. तो म्हटला हो का, मग तुकोबाराय सांगा ना आम्हाला कोणासाठी देव धावून आलाय? त्यावेळेस तुकोबारायांनी सांगितलंय, म्हटले एक वेळेला द्यूत खेळण्याचा डाव रंगला होता. म्हटले लक्ष देऊ नाही का, कशाचा? द्यूत खेळण्याचा डाव रंगला होता. आता द्यूत म्हटलं की आमच्या लक्षात येत नाही, पण आत्ताच्या भाषेत जर सांगायचं झालं तर पत्ते खेळण्याचा डाव रंगला होता. कशाचा? पत्ते खेळण्याचा डाव रंगला होता. कुठे? महालामध्ये. आणि इथे तिथं दुसरीकडे कुठे नाही, महालात पत्ते खेळण्याचा डाव रंगलाय. पत्ते खेळणारे तुमच्या आमच्यासारखे सामान्य नाहीत, राजे महाराजे आहेत. विषय दुसरीकडचा सांगत नाही, महाभारतातली गोष्ट आहे. ज्या वेळेला धर्मराजा, पाचही पांडव आणि कौरव त्या ठिकाणी महालात बसले होते ना, त्या ठिकाणी द्यूत खेळण्याचा डाव रंगला होता. आणि ते पत्ते खेळण्याचा डाव रंगल्यानंतर आता तो डाव खूप खराब आहे, ज्याला त्याच्यातलं ज्ञान नाही त्यानं त्याच्यात घुसू नाही आणि त्याचा विचारही करू नये. धर्मराजाला सुद्धा द्यूत खेळण्याचं, त्या पत्ते खेळण्यामधलं काही ज्ञान नव्हतं, पण सगळी एकत्र बसलेली आहेत म्हणून धर्मराजानं त्या ठिकाणी हो भरलं आणि त्या ठिकाणी तो डाव रंगायला आला. आता डाव खेळताना त्या ठिकाणी एकीकडे पाच पांडव आहेत, एकीकडे कौरव आहेत, आणि मधी जो कवड्या टाकण्यासाठी होता त्याचं नाव काय होतं? शकुनी मामा. आता कोरोनाच्या काळामध्ये हे महाभारत, कृष्णा मालिका पुन्हा पुन्हा दाखवण्यात आलं ते पहा. ज्यांनी पहिल्या पाहिल्या नाहीत त्यांनी सुद्धा पाहिल्यात. आणि जर शकुनी आठवायचं असेल तर ह्या हाताचे पाच बोट जो असे करायचं ना, त्याला म्हणायचे, बोला ना, त्याला काय म्हणायचे? तुम्ही जेवले नाही का? त्याला काय म्हणायचे? बरोबर आहे, शकुनी मामा. मग तुम्ही म्हणाल ताई त्याचा हात असा व्हायचा, याचं कारण काय? त्याचं कारण आहे त्याच्या हातात अशी जादू होती की तुम्ही सांगाल त्या आकड्यांच्या विरोधात जे आकडे पाडत होता ना, त्याचं नाव शकुनी मामा होतं. आणि त्या कवड्या पण काही सामान्य नव्हत्या, जरासंधाच्या हाडापासून बनलेल्या त्या कवड्या होत्या. कवड्या टाकायला शकुनी मामा डाव रंगात आला, पण तुमच्या आमच्यासारखं काय 500, 1000, 2000 याच्यावर डाव चालत नव्हता. तो डाव चालायचा, इस्टेट डावावर लागायची, राजसत्ता डावावर लागायची. डाव चालू झाला आणि डाव रंगात आल्याबरोबर पहिल्यांदा धर्मराजानं डावावर लावली ती म्हणजे आपली राजसत्ता, राजवैभव त्या ठिकाणी लावलं. डाव चालू झाला, डाव रंगात आला, सांगितलेल्या आकड्यांच्या विरोधात आकडे पडले, धर्मराजा डाव हरला, राजसत्ता गेली.
आता मात्र त्या ठिकाणी धनदौलत डावावर लावली. पुन्हा डाव चालू झाला, पुन्हा डाव रंगात आला, पुन्हा सांगितलेल्या आकड्यांच्या विरोधात आकडे पडले. धनदौलत सुद्धा धर्मराजा हरलाय. एक एक करता करता सगळ्या गोष्टी जाणावरला त्या ठिकाणी डावावर धर्मराजा लावत होता आणि एक एक गोष्ट हारत होता. शेवटी सगळं संपलं. धर्मराजानं पाचही पांडवांना डावावर लावलं. काय केलं? पाचही पांडव डावावर लावले. डाव चालू झाला, पुन्हा व्हायचं नव्हतं ते झालं. त्या ठिकाणी डाव रंगात आला आणि रंगात आल्यानंतर पुन्हा सांगितलेल्या आकड्यांच्या विरोधात आकडे पडले. पाचही पांडव डाव हरून बसले. धर्मराजानं विचार केला आणि धर्मराजा आता दुर्योधनाला म्हणतोय, दुर्योधना अरे दादा, आता डावावर लावण्यासाठी माझ्याकडे काही राहिलं नाही रे बाबा. म्हणून डावाच्या नियमानुसार, डावाचा नियम होता जोपर्यंत तुमच्याकडे आहे नाही ते जोपर्यंत डावावर लागत नाही तोपर्यंत डाव बंद करायचा नाही. धर्मराजानं सांगितलं आता माझ्याकडे डावावर लावायला काही शिल्लक राहिलं नाही, म्हणून आता आपल्याला डाव बंद करावा लागेल म्हणतात. दुर्योधन हसला आणि हसल्यानंतर दुर्योधनानं सांगितलं, दादा बरोबर आहे, तुमचं आता सगळं डावावर लावलंय, डावावर लावण्यासाठी आता तुमच्याकडे काहीच शिल्लक नाही, पटतंय मला, पण माझ्या पाहण्यानं माझ्या म्हणण्यानं अजूनही तुमच्याकडे एक गोष्ट शिल्लक आहे म्हटले. आता तुम्ही ज्ञानी लोक आहेत. असं म्हटल्याबरोबर धर्मराजानं विचारलं, मला तर माहित नाही, माझ्या लक्षात नाही, पण तुझ्या जर लक्षात असेल तर मला थोडीशी आठवण करून दे. त्यावेळेस दुर्योधन हसला आणि दुर्योधन म्हणतो, दादा तुम्ही राजसत्ता लावली, तुम्ही इस्टेट लावली, तुम्ही सगळं डावावर लावलं आणि सगळं हरल्यानंतर तुम्ही स्वतःला सुद्धा पाचही पांडव डावावर लावून हरलात, पण एक गोष्ट राहिली ती म्हणजे द्रौपदी, तेवढी डावावर लावा म्हटले म्हणजे तुमचा डाव बरोबर, डाव संपेल म्हटले, अडचण नाही. अहो धर्मराजासारखा राजा आहे ज्यानं धर्म आणि नीती कधी सोडली नाही, पण या डावापायी त्या राजाला सुद्धा स्वतःची पत्नी डावावर लावावी लागली. धर्मराजानं विचार केला, द्रौपदीला डावावर लावलं, डाव चालू झाला. आता मात्र सगळ्यांच्या नजरा आतुरलेल्या आहेत, आता मात्र काय आकडे पडतील, आता काय होईल, डाव हरेल का जिंकेल, शेवटची आस आहे. पुन्हा डाव चालू झाला आणि डाव चालू झाल्यानंतर पुन्हा व्हायचं नव्हतं ते झालं. सांगितलेल्या आकड्यांच्या विरोधात आकडे पडले आणि द्रौपदी सुद्धा डावावरून हरले. जसा डाव जिंकला दुर्योधनानं, दुर्योधनानं आवाज दिला, हे दुःशासना, अरे आतापर्यंत होती आपली वहिनी, पण आता ती आपली दासी झाली आहे. आता तिला वहिनी म्हणायची गरज नाही. जा तिच्या महालात, धर तिच्या हाताला आणि फरफटात फरफटात ओढीत आण महालामध्ये. सांग तिला मालकानं बोलावलंय म्हणावं. दुःशासन निघाला. दुःशासन द्रौपदीच्या महालात गेला आणि महालात गेल्याबरोबर तिथून आवाज दिला, द्रौपदी. अहो, आजपर्यंत ज्या तोंडातून वहिनी शब्द ऐकायची सवय होती ना, त्या तोंडातून द्रौपदी नावाचा शब्द ऐकल्याबरोबर चलबिचल झाली द्रौपदीची. बाहेर आली, पायऱ्या उतरत असताना उतरता उतरता तिचं लक्ष गेलंय आणि द्रौपदी त्या दुःशासनाला म्हणते, भाऊजी भाऊजी मी तुमची कोण आहे? तुम्ही माझे कोण आहात? तुम्ही मला एकेरी नावानं बोलताय, हे बोलणं तुम्हाला शोभत नाही भाऊजी. तुम्ही मला आज द्रौपदी म्हणून आवाज दिलाय. दुःशासनानं सांगितलं, आजपर्यंत होतीच आमची वहिनी, आता तो आमची दासी झाली आहे आणि मालकाचा आदेश आहे की आत्ताची आत्ता तुला महालात घेऊन यायचं आहे. द्रौपदी खाली उतरत होती, उतरत असताना विचारत होती. द्रौपदी खाली आली आणि दुःशासनाच्या पायावर गडबडा लोळायला लागली. भाऊजी भाऊजी मी एक रजस्वला नारी आहे, मला नका ना नेऊ त्या दरबारात, नका नेऊ त्या दरबारात, मला नाही यायचं त्या दरबारामध्ये. दुःशासनानं ऐकलं नाही, द्रौपदीच्या हाताला धरलं आणि धरल्याबरोबर ओढत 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 त्या महाला दरबारामध्ये घेऊन गेले. द्रौपदीला ओढत नेत असताना द्रौपदी मनात म्हणते आणि द्रौपदीनं दुःशासनाला सांगावं, हे दुःशासना, आतापर्यंत मी सुद्धा तुम्हाला भाऊजीच म्हणत होते, आता नाही म्हणणार. पण हे दुःशासना, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला वाटत असेल की त्या दरबारामध्ये तुझ्या बाजूची किती आहेत मला माहित नाही, पण माझे 5 पती त्याच दरबारात बसलेली आहेत. आशा होती द्रौपदीला, ओढत ओढत दरबारात नेलं आणि दरबारात नेल्याबरोबर बरोबर मधोमध द्रौपदीला उभा केलं आणि उभा केल्याबरोबर आता मात्र सगळीजण एकटक द्रौपदीकडे पाहत होते, पण कोणी काही बोलायला तयार नाही. कृपाचार्य त्या ठिकाणी बसलेले आहेत, भीष्माचार्य त्या ठिकाणी बसलेले आहेत, सगळेजण पाहतात आहे पण कोणी काही बोलत नाहीये. म्हणून द्रौपदीनं त्या ठिकाणी कृपाचार्यांच्या जवळ गेली. सुरुवातीला आपले 5 पती बसलेले बघितले, पाचही पतींकडे खूप आशेनं पाहिलं की या दरबारामध्ये नाही कोणी माझ्या साथीला उभं राहिलं तरी माझे 5 पती माझ्या बाजूनं 100% उभे राहतील. पाचही पतींच्या डोळ्याकडे बघितलं, चेहऱ्याकडे बघितलं, तिला वाटलं आता कोणीतरी उठून माझ्या बाजूनं बोलेल. पण पाहिल्याबरोबर पाचही पांडवांनी आपली नजर खाली घातली.
द्रौपदी निराश झाली, कारण भर सभेमध्ये जर आपले पाचही पांडव आपला जर साथ देणार नसतील तर दुसऱ्यांची काय अपेक्षा घ्यावी. म्हणून विचार केला, आता कोणी जरी नाही केलं, मदत नाही केली, तरी आता मात्र या ठिकाणी या सभेमध्ये बसलेले जे मोठी माणसं आहेत त्यांच्याकडे गेलं पाहिजे. कृपाचार्यांच्या समोर गेली, त्यांच्या चेहऱ्याकडे अपेक्षेनं पाहिलं, कृपाचार्यांनी मान खाली घातली. आता मात्र ज्यांना न्यायाचार्य म्हटलं जातं असे असणारे पितामह भीष्माचार्य त्या ठिकाणी बसलेले होते. त्यांच्या समोर गेली आणि समोर गेल्याबरोबर विचारलं, विचारणार तेवढ्यात पितामह भीष्माचार्यांनी सुद्धा आपली मान खाली घातली. पण द्रौपदीनं प्रश्न केला भीष्माचार्यांना, पितामह तुम्हाला तर न्यायाचार्य म्हणतात ना, मग एका रजस्वला नारीला ओढातोडा दरबारात आणलं जातं आणि तुम्ही काहीच विचारत नाही, हा कुठला न्याय आहे? पितामह भीष्माचार्यांनी द्रौपदीला सांगावं, द्रौपदी आता या दरबारामध्ये आम्हाला काही बोलता नाही येणार, कारण तुझ्या पाच पतींनी तुला डावावर लावली आणि ते डाव हरलेले आहेत. राजसत्ता गेली, वैभव गेलं, स्वतः त्या ठिकाणी डावावर लावून स्वतःला हरले आहेत आणि तुला सुद्धा हरवलंय, म्हणून इथे कोणाला काही बोलता नाही येणार. संभाषण चालू आहे तेवढ्यात दुर्योधनानं आवाज दिला, दुःशासना बघतोस काय? अरे आजपर्यंत होती वहिनी, आज आपली दासी झाली आहे ना, धर तिच्या हाताला, ओढ तिचा पदर आणि कर तिचं वस्त्रहरण. म्हटल्याबरोबर दुःशासन पुढे झाला आणि पुढे झाल्याबरोबर त्यानं त्या द्रौपदीच्या पदराला धरलं आणि पदराला धरला बरोबर आता मात्र दुःशासन तो पदर ओढायला लागला. भर सभेत एकटी अबला नारी आहे, तिनं विचार केला आपली त्या ठिकाणी लज्जा वाचवावी म्हणून त्या पदराला धरलंय. एका बाजूनं ती ओढते, एका बाजूनं तो दुःशासन ओढतोय. पण ज्यावेळेला आपली ताकद पुरेनाशी झाली त्यावेळेस द्रौपदीला कळालं की आता मात्र माझी ताकद पुरत नाही, आता मला काही करता येणार नाही आणि या ठिकाणी या सभेत मला वाचवणारं कोणी नाही. मला वाचवणारं जर कोण असेल ना तर तो माझा जगाचा मालक की ज्याला मी शरण गेली आहे. त्यांना सांगितलं होतं की द्रौपदी तुला कधीही गरज पडू देत, मला आवाज दे, मी लगेच येईल. म्हणून द्रौपदीला कळालंय, भर सभेत जिचं वस्त्रहरण आहे, जिच्या पदराला दुःशासनानं धरलेलं आहे, त्या द्रौपदीने आता मात्र पदर धरून आपली लज्जा सावरत होती ना, तिनं पदर सोडून दिला, दोन्ही हात वर केले. जिचा पदर दुःशासनानं धरलाय तिनं दोन्ही हात वर केले आणि हात वर केल्यानंतर त्या ठिकाणी ती द्रौपदी त्या देवाला अडवायला लागली. देवाला म्हणायला लागली, देवा आजपर्यंत तुझी सेवा केली ना देवा, मग आज तुला या ठिकाणी माझ्या मदतीला यावं लागेल. का रे देवा माझी परीक्षा पाहतोय, तुला यावं लागेल देवा. कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया कोठे गुंतलासी, द्वारकेच्या राया कोठे गुंतलासी, द्वारकेच्या राया.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया. वेळ का सखया लावियेला. द्रौपदी देवाला म्हणते, देवा अरे आतापर्यंत ज्या द्रौपदीनं तुला भाऊ मानलाय देवा, आज अशी वेळ ओढवली रे बाबा, या भर सभेत माझ्या साथीला कोणी नाही देवा. पण एखाद्या स्त्रीचं सगळं सौंदर्य वैभव जर काय असेल तर तिची लज्जा आहे, आणि आज ती डावावर लागली आहे देवा. देवा या द्रौपदीची इज्जत जाणार आहे देवा, म्हणून या द्रौपदीसाठी तुला आज यावं लागेल. अरे किती वेळ झालं तुला आवाज देतेय, मग का नाही रे आला बाबा, कुठे गुंतलास देवा, असा एवढा वेळ का लावतोय? म्हणून द्रौपदीनं रडायला सुरुवात केली आणि आकांतानं त्या देवाला द्रौपदी बोलते, वेळ का सखया लावियेला, वेळ का सखया लावियेला, लावियेला, दीनानाथ ब्रीद सांभाळिया पुले, दीनानाथ ब्रीद सांभाळिया पुले, दीनानाथ ब्रीद सांभाळिया पुले, दीनानाथ ब्रीद सांभळिया पुढे. भर सभेमध्ये जिचं वस्त्रहरण होत आहे अशा द्रौपदीनं आकांतानं रडता रडता त्या देवाचा त्या ठिकाणी धावा करावा. द्रौपदी म्हणते, देवा कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया आणि वेळ का सखया लावेला, का रे एवढा वेळ लावला देवा. पण द्रौपदीचा धावा देवानं ऐकला आणि ऐकल्याबरोबर देव एवढ्या घाई घाईनं निघाला. असं म्हणतात देवाचं वाहन गरुड आहे आणि गरुडा एवढी झेप घेणं, जेवढ्या त्या वेगानं तो गरुड धावतो तेवढ्या वेगानं कुठलाही पक्षी धावत नाही. मग गरुड सुद्धा घाई घाईनं निघाले, पण वर्णन असं आहे की गरुडाच्या वेगालाही मागे पाडावं एवढ्या घाई घाईनं देव निघाले. त्वरा झाली गरुडा टाकियले मागे, हो त्वरा झाली गरुडा टाकियले मागे, द्रौपदीच्या लागी नारायण, द्रौपदीच्या लागी नारायण, हो द्रौपदीच्या लागी नारायण, द्रौपदीच्या लागी नारायण, त्वरा झाली गरुडा टाकियले मागे, हो त्वरा झाली गरुडा टाकियले मागे. त्वरा झाली गरुडा टाकियले मागे आणि द्रौपदीच्या लागे नारायण. भगवंत गरुडाला मागे टाकलं आणि घाई घाईनं भगवंत त्या दरबारात आले जिथे माझ्या द्रौपदीचं वस्त्रहरण चालू आहे. तिच्या पदराला दुःशासनानं धरलंय. देवाला घाई घाईनं कळेना की द्रौपदीची काय मदत करावी. म्हणून आम्ही असं म्हणतो की देवानं द्रौपदीला काय केलं बोला, देवानं द्रौपदीला वस्त्र पुरवली. आम्ही म्हणतो देवानं द्रौपदीला वस्त्र पुरवली, पण शास्त्र असं सांगतं देवानं द्रौपदीला वस्त्र नाही पुरवले, देव स्वतः वस्त्र झाले. कौरवे पांचाळे सभे माझी आणली, वस्त्रहरण वस्त्र कैसे झाली माऊली, वस्त्रहरण वस्त्र कैसी झाली माऊली. त्यावेळेला देवानी वस्त्र नाही पुरवले, देव स्वतः वस्त्र झाले. ज्यावेळेला दरबारात असणारी सगळी मंडळी होती ना, त्यांनी द्रौपदीचं वस्त्रहरण डोळ्यानं पाहिलं, पण शेवटपर्यंत त्यांना कळलं नाही.
असं वर्णन आलंय की त्यांना शेवटपर्यंत त्यांच्या मनात असा विचार होता, सारी बीच नारी है या सारी ही नारी है, शेवटपर्यंत कळालं नाही. माझा दृष्टांत मला सांगायचं तात्पर्य एवढं आहे की ज्या द्रौपदीच्या पाठीमागे स्वतःचे 5 पती उभे राहिले नाहीत, एवढे कृपाचार्य असणार, एवढे भीष्माचार्य असून सुद्धा त्यांना काही मदत करता आली नाही. पण शेवट तुमच्या ज्या वेळेला कुणीच तुमच्या जवळ राहत नाही, कुणीच तुमच्या मदतीला येत नाही, तेव्हा सुद्धा माझा भगवंत मात्र तुमच्या मदतीला आल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, करायचंय ना काम तर हेच काम करा. हे अभंगाचं पहिलं चरण.